नमस्कार, अस्त्र न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत. पाहूया आताची महत्त्वाची बातमी. रत्नागिरीतील शिर्के उद्यानात नगरपरिषदेच्यावतीने उभारण्यात आलेल्या श्री विठ्ठल मूर्तीचे लोकार्पण सोमवारी झाले. यानिमित्ताने संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी आणि तीन हजार वारकऱ्यांचा मेळा रत्नागिरीत जमला होता. श्रीमंत सरदार शितोळे यांनी माऊलींच्या सेवेसाठी अर्पण केलेल्या मानाच्या हिरा आणि मोती अश्वांचा रिंगण सोहळा रत्नागिरीकरांनी अनुभवला. पालकमंत्री Uday-Samant यांच्या उपस्थितीत झालेल्या या सोहळ्याला संत साहित्य संमेलनाध्यक्ष माधव महाराज शिवणीकर, वारकरी साहित्य परिषदेचे अध्यक्ष विठ्ठल पाटील, बापूसाहेब महाराज देहूकर, निवृत्ती महाराज नामदास, श्रीमंत सरदार उर्जितसिंह राजे शितोळे, मनोहर महाराज औटी, देवीदास महाराज ढवळीकर, जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंह, पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी उपस्थित होते. प्रथम पालकमंत्री सामंत यांनी उद्यानातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. त्यानंतर कोनशिलेचे अनावरण केले. संमेलनाध्यक्ष शिवणीकर महाराज यांच्या हस्ते कळ दाबून श्री विठ्ठल मूर्तीचे अनावरण सर्वांच्या उपस्थितीत करण्यात आले.